इथल्या एनडीएच्या सभेसंदर्भातली. मुंबईमध्ये काल झालेल्या एनडीएच्या सभेमध्ये राज ठाकरेंच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. एका मुद्द्यावर raj thackeray आता बोलतील मग बोलतील असं वाटतही होतं, पण चाणाक्ष राज ठाकरेंनी एका गोष्टीचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये टाळला. यामागे raj thackeray यांची काय रणनीती होती, पाहूयात NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
या देशाला एक कणखर देशभक्त, राष्ट्रभक्त प्रधानमंत्री पाहिजे.
आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. समस्त मुंबईकरांना माझा राम राम.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल.
शुक्रवारची संध्याकाळ गाजली ती मुंबईतल्या दोन टोलेजंग सभांनी.
पेटली मशाल.
या अरविंद जी आइए.
यापैकी इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर होते अरविंद केजरीवाल, मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यासारखे रथी महारथी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर महायुतीच्या सभेत प्रमुख वक्ते होते दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी.
अब मोदी जी भी हमारे देश को पाकिस्तान और बांग्लादेश बनाना चाहते हैं.
एकापेक्षा एक वरचढ अशा या वक्त्यांच्या भाषणाबाबत राज्यभरात उत्सुकता होतीच, पण त्याहीपेक्षा सर्वांचं लक्ष लागलं होतं ते ठाकरे बंधूंच्या
पण जर ह्या मेंद्याच्या हातामध्ये हे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये
मी आज फार वेळ काही भाषण करणार नाही, आपल्याला सगळ्यांना मोदीजींचं भाषण ऐकायचंय.
भाषणाकडे.
uddhav thackeray, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवून केल्या.
raj thackeray हे उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका करतील असा राजकीय वर्तुळाचा होरा होता.
आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं.
किंबहुना भाजपचीही मनोमन तीच इच्छा होती. पण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना अनुल्लेखाने टाळत भाजपचा चांगलाच भ्रमनिरास केलाय.
पूर्वीचा इतिहास, भारताचा स्वातंत्र्य नंतरचा इतिहास. मला असं वाटतं आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री अजितदादा, इतर सर्वांनी uddhav thackeray, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीयेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो?
शिवसेना फोडूनही उद्धव ठाकरेंचा जनाधार कमी झालाय असं भाजपला वाटत नाहीये. त्यातही शिंदेंना सोबत घेऊन म्हणावा तसा राजकीय फायदा भाजपला होताना दिसत नाहीये. म्हणूनच अगदी शेवटच्या टप्प्यात राज ठाकरेंना सोबत घेत भाजपनं अगदी घाईघाईत ठाकरे कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला.
मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे? हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने.
अगतिक होऊन भाजपनं खेळलेल्या या चालीला भविष्यातली राजकीय गणितं लक्षात घेत राज ठाकरेंनीही अपेक्षित प्रतिसाद दिला.
इथे बाईला न्याय मिळाला होता.
एवढंच नाही तर थेट शिवतीर्थावर सभा आयोजित करत राज ठाकरेंनी मोदींनाच आपल्या व्यासपीठावर आमंत्रित करत वातावरण निर्मितीही केली. भाजपची अपेक्षा होती की या व्यासपीठावरून raj thackeray आपल्या खास शैलीत उद्धव ठाकरेंचे वाभाडे काढतील, ठाकरे शैलीतल्या फटकाऱ्यानं विरोधकांना घायाळ करतील. पण चाणाक्ष राज ठाकरेंनी भाजपचा अपेक्षाभंग केला.
आलसी कहकर पुकारते थे.
त्यांनी शिवाजी पार्कवरून uddhav thackeray आणि शरद पवार यांच्या राजकारणाची चिरफाड करावी अशी अपेक्षा महायुतीच्या इतर घटक पक्षांची नक्की असणार, परंतु raj thackeray यांनी मोठ्या कुशलतेने हा विषय टाळला. याचं कारण एकच, एक मुंबई ही मराठी माणसांचा स्वाभिमानाचा केंद्रबिंदू आहे. इथे जर आपण वेड्यावाकड्या पद्धतीने जर चिरफाड केली तर त्याचा कदाचित निगेटिव्ह मेसेज पण जाऊ शकतो. त्याबद्दल एक वेगळी प्रतिक्रिया पण लोकांमध्ये येऊ शकते की तुम्ही आपल्याच लोकांवर अशी टीका का करता आणि कोणाच्या व्यासपीठावरून करता, आणि त्याचा परिणाम हा एक नकारात्मक संदेश जाण्यामध्ये होईल आणि त्याचा राजकीय तोटा होऊ शकतो. हे जाणून raj thackeray यांनी बहुधा हा निर्णय घेतला की शरद पवार आणि uddhav thackeray यांच्यावर अजिबात टीका करायची नाही, म्हणून त्यांनी टीका केली नाही.
शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडण्याचं खापर आपल्यावर फुटू नये असा भाजपचा प्रयत्न आहे. त्यासाठी राज ठाकरेंच्या तोंडून uddhav thackeray आणि महाविकास आघाडी लक्ष्य होत असेल तर भाजपला ते हवंच होतं. पण भाजपच्या नादात उद्धव ठाकरेंवर केलेली टीका आपल्याच अंगलट येऊ शकते आणि मराठी वोट बँकेत चुकीचा संदेश जाऊ शकतो याची जाणीव झाल्यानं राज ठाकरेंनी टीकेचा मार्ग टाळलाय. उलट मोदींसमोर महाराष्ट्रासाठी पाच मागण्या करत भाजपचीच अडचण केली. Bureau report, N D T V Marathi.